New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत स्वयंसहायता बचत गटांना बीज भांडवल दिलं जातं. इचलकरंजी महापालिकेतील शहर अभियान व्यवस्थापन कक्षाकडील रमजान नदाफ यांनी या बीज भांडवल वाटपात अपहार केल्याचा आरोप होत होता. नजीर तहसीलदारांनी प्रगती शहर संस्थेनं या प्रकरणातील रमजान नदाफ यांच्या कामकाजाची चौकशी करून कारवाईची मागणी केली होती. त्यानुसार आयुक्त पाटील यांनी उपायुक्त विद्या कदम यांना चौकशी करून अहवाल देण्याचे आदेश दिले होते. कदम यांनी विविध महिला बचत गटाच्या पदाधिकारी सदस्यांना समक्ष बोलावून त्यांच्याकडून लेखी म्हणणं घेतलं. या चौकशी आणि तपासणीत रमजान नदाफनं बीज भांडवल कर्ज वाटप करण्यासाठी प्रक्रियेचे म्हणून संबंधित बचत गटांच्या महिलांकडून रोखीनं रकमा स्वीकारल्याचं निदर्शनास आलं. याबाबतचा अहवाल उपायुक्तांनी आयुक्तांकडे दिला होता. आयुक्त पाटील यांनी नियुक्तीसाठी दिलेल्या करारपत्रातील अटी, शासनाच्या विविध परिपत्रकातील निर्देशांच्या अनुषंगानं नदाफ यास तात्काळ कार्यमुक्तीचे आदेश दिले होते. त्यानुसार उपायुक्त कदम यांनी नदाफ यास 6 ऑगस्टपासून तात्काळ प्रभावानं कार्यमुक्तीचे आदेश दिले आहेत. तसेच या आदेशाच्या प्रती नगरपालिका प्रशासन संचालनालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयास पाठवले आहेत.